उत्तर प्रदेश राज्यातील हमीरपूर इथे एक विचित्र प्रकार समोर आलाय. सात दिवसापूर्वी येथील एका तरुणाचा विवाह झाला होता. लग्नाच्या पहिल्या रात्रीच तरुणाने सेक्सवर्धक गोळ्या खाल्ल्या. सेक्सवर्धक गोळ्या खाऊन पतीने पत्नीसोबत शारीरिक संबंध केले आणि आपल्या वासनेपायी नववधूला गंभीररित्या जखमी केले. दुसऱ्या दिवशी नववधूची प्रकृती बिघडली आणि तिला उलट्या होऊ लागल्या. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तरुणीने आपली तब्येत बिघडल्याची माहिती माहेरच्या लोकांना दिली. सात फेब्रुवारी रोजी पीडितेला उपचारासाठी कानपूरमधील रुग्णालयात दाखल केलं होतं. तिथे उपचारादरम्यान दहा फेब्रुवारी रोजी तिचा मृत्यू झाला. पोस्टमार्टम नंतर सोमवारी मृतदेह घरी आणल्यानंतर खळबळ माजली. पीडितेच्या भावाने सासरच्या लोकांविरुद्ध तक्रार दाखल करण्याचा इशारा दिला होता. पीडितेला आई वडील नव्हते. भाऊ सरकारी नोकरीत आहे. त्याने बहिणीचं लग्न लावून दिलं होतं. चार फेब्रुवारी रोजी तरुणीचा विवाह झाला होता. तरुणीच्या बहिणीने सांगितले की सात फेब्रुवारी रोजी ती आपल्या पतीसोबत विवाहाच्या विधीमध्ये भाग घेण्यासाठी कानपूरला गेली. त्यावेळी तिच्या सासरच्या लोकांचा फोन आला की त्यांनी तरुणीचा आजार लपवून ठेवून तिचं लग्न लावून दिलंय. तिला उलट्या होत आहेत व तिची प्रकृती खूप खालावली आहे. यानंतर तरुणीचा भाऊ व बहिणी तिच्या सासरी गेले व तिला कानपूरमधील एका प्रायव्हेट नर्सिंग होममध्ये दाखल केले. तिथे तिच्यावर उपचार केले, मात्र दोन दिवसांनी तिचा मृत्यू झाला. मृत नववधूच्या बहिणीने सांगितलंय की तब्येत बिघडल्याची माहिती तिने फोनवर तिला दिली होती. त्याचबरोबर सांगितले की तब्येत का बिघडली आहे. नववधूच्या बहिणीने सांगितले की तिच्या पतीने सेक्सवर्धक गोळ्या खाऊन संबंध केले, त्यामुळे तिची तब्येत बिघडली. त्यानंतर तरुणीला गायनॉकॉलॉजिस्टला दाखवले. चेकअप केल्यानंतर गायनॉकॉलॉजिस्टने सांगितले की तरुणीसोबत असे शारीरिक संबंध ठेवलेत जसे सामूहिक बलात्कार करावा. तरुणीच्या गुप्तांगात अनेक जखमा झाल्या होत्या. त्यांचे इन्फेक्शन झाल्याने तिचा मृत्यू झाला. अजूनपर्यंत याबाबत कोणताही गुन्हा दाखल झालेला नाही.